आपला समोरच आहे कोकणी मेवा. तांदूळ कसे आहे, लाडू कसे आहे, त्यानंतर कोकम कसे आहे, आगरी कट्टा मेजवानी इथे मांडलेली आहे. पापलेट कसे आहे, सुरमई कशी आहे, चिकन रस्सा आहे, चिकन सुक्का आहे. हे तुम्ही कोणती पण घ्या तिथे. हे फक्त एक गोष्ट खटकली आहे की म्हणजे जय शिवराय मित्रांनो आणि जय श्री गणेश. आणि सर्वात पहिला तर तुम्हा सर्वांना नवीन वर्षांच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हा नवीन वर्षामधला आपला पहिला व्हिडिओ आहे, तो आपण करायला आलोय कोकण महोत्सव अंधेरी ईस्ट इथे. आणि हा जो कोकण महोत्सव आहे ना, याची शेवटची तारीख आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस आहे. आणि इथे हर एक प्रकारचे इथे स्टॉल भरलेले, ते आता आपण आतमध्ये जाऊन बघणारच आहे काय काय तिथे, आणि तुम्हाला पण मी दाखवणार आहे तिथे काय काय आहे ते. तर आहे ना आपण तिकडे पोहोचूया आता आणि व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता आहे ना आपण लोकेशनवर पोहोचलो आणि असा काही त्याचा एंट्रन्स आहे मस्त. इथे एकदम मोठा जायंट व्हील आपल्याला दिसतो. आणि इथे यायचं कसं माहिती आहे, इथे तुम्हाला लँडमार्क आहे इथे ना खूप मोठा आहे ना संकटमोचन मारुती मंदिर आहे. हा सरळ रस्ता आहे ना, हा पंप हाऊसच्या इकडनं सरळ येतो. आणि आता आपल्याला आतमध्ये जायचं आहे इकडनं. आणि इथे लिहिलेलंच आहे समोर कोकण महोत्सव आणि शेवटची तारीख आहे सात जानेवारी दोन हजार पंचवीस. आता आता आपण आतमध्ये जाऊया. आणि इथे पण बाहेर पण आहेत ना अशी लहान लहान इथे जे स्टॉल आहे त्यांचे, इथे इथे बाहेर पण बसलेले आहे इथून गेटच्या बाजूला वगैरे, हे पण आणि त्या बाजूला पण आहे. आणि आता आपण आतमध्ये जाऊया. कोकण महोत्सव दोन हजार पंचवीस शेवटची तारीख आहे सात जानेवारी. आणि आता आपण इकडनं आतमध्येच चाललेलो आहे. असं आपण एंट्री करणार ना, इथे आपल्याला समोरच श्री छत्रपती शिवाजी महाराज जे आपले महाराष्ट्राचे आराध्य दैवत आहे त्यांचं आपल्याला इकडे दर्शन होतं आणि त्यांचं दर्शन घेऊन आपण पुढे चालू करूया. आणि इकडे सगळे स्टॉल आहेत हे. आणि आपल्याला पहिलाच इथे बघायला भेटणार आहे हे मला वाटतं बेडशीट आहे ना, हे कैसा है? सात सौ का जोड़ी है. इसमें क्या खाली बेडशीट और पिलो आता है? अच्छा, हजार पण आहे, सहाशे रुपये इथे याचा रेट आहे. हे बघा पुढे आलो आता. आणि इथे बॅगचा स्टॉल आहे. हा बॅग कशी आहे ही? दोनशे रुपयाला ही मोठी बॅग आहे. आणि ही लहानवाली हे बघा, ही शंभर रुपयाला आहे. एकदम इथेच बसलेलं आहे तिकडे जवळजवळ. आणि आता आपण पुढे पुढे बघत आहोत, इथे लहान मुलांची खेळणी वगैरे पण इथे लावलेली आहेत. हे बघा, हे कितीला आहे बघूया आपण. कैसा आहे गाडी? एकशे वीस रुपयाला आहे. असं खूप साऱ्या गाड्या आहेत तिथे. और ये स्कूटर हा साठ रुपये, साठ रुपयाला ही. आणि खूप सारे काय काय आहेत इथे. आणि हा खेळणीचा सेट कितीला आहे?
एकशे वीस रुपयाला आहे हा सेट. आणि इथे पण खूप लहान मुलांचे इथे लागलेला. हा पूर्ण लहान मुलांचा सेशन आहे जो नेहमीप्रमाणे असतो इथे. आणि तुम्ही एक साईडला इथे बघणार ना, हे बघा मस्त इथे रायगड फोर्ट म्हणा, या आपला रेडीचा गणपती बोला, लाल बत्ती बोला, आणि इथे श्री सागरेश्वर मंदिर बोला, असे मस्त इथे असं एक कटआउट लावलेला आहे खूप मोठा. आणि हा जो सेशन आहे या बाजूला इथे सगळे स्टॉल असणार आहे. आणि हा जो सेशन असणार आहे इथे पाळणा वगैरे खूप मोठे असणार आहे, ते पण आपण बघूया इकडे. पहिला इकडचा आपण कव्हर करूया. आता पुढे आलो ना आपण, पुढेचा जो स्टॉल आहे ना हा टेडी बेअर आहे. कैसा दिया आहे? शंभर रुपयाला आहे. हे बघा कोणता पण घ्या, हे सगळीकडे शंभर रुपयालाच असतो. हा बघा मस्त ससा आहे. हा बघा जम्पिंगवाला बंदर आहे इथे. हे काय काय किडा आहे हा कुठला तरी शंभर रुपयाला. आणि हा कोण पांडा बघा किती मस्त वाटतोय, शंभर शंभर रुपये. आणि हा स्नेक्स आहे बघा, सगळा कोणता पण घ्या शंभर रुपयाला आहे. चला आता थोडा पुढे आलोय आणि हा चटपटा स्टॉल आहे इथे, चिंच आहे, बोर आहे, मस्त मस्त एकदम. हे बघा आता पुढचा स्टॉल आहे ना हा ए एन एस इमिटेशन आहे. आणि इथे आहे ना वीस रुपये, पन्नास रुपये आणि तीस रुपये असे इकडे कानातले आहेत, छोटे मोठे झुमके आहे असे काही इकडे. हे लेडीजचे जे आर्टिफिशियल ज्वेलरी असते ती आहे. इथे हार वगैरे पण आहे बघा. कैसा आहे हार? पन्नास रुपयाला हा सेट आहे बघा. याच्यामध्ये हार आहे आणि कानातले पण आहे. और ये बँगल कैसा आहे? शंभर रुपये, दीडशे रुपये असं आहे. आणि आतमध्ये पण इथे सेट वगैरे खूप मस्त मस्त लावलेले आहेत. हे बघा, हे कैसा आहे? हा चारशे रुपयाला. आणि तो ढाईशे, अडीचशे, चारशे असे यांची रेंज आहे बघा, मस्त एकदम. आणि आता पुढे बघा आज टॅटूचा स्टॉल पण आहे इथे. मला पहिल्यांदा इथे असा बघायला भेटला टॅटूचा स्टॉल आपल्या कोकण महोत्सवमध्ये. टॅटू स्टुडिओ आणि तिथे टॅटू पण काढतात आहे, मस्त एकदम. तो आता आपण आलो ना पुढच्या स्टॉलवर आहे. हा पुन्हा साडीचा स्टॉल आहे आणि इथे साड्या बघणार ना या, हे तुम्ही कोणती पण घ्या, साडेतीनशे रुपयाला. हे बघा साडेतीनशे रुपयामध्ये किती मस्त मस्त साड्या आहेत इथे. हे बघा, हे बघा फक्त साडेतीनशे रुपये. हे बघा सेलमध्ये पुन्हा साडेतीनशे तिकडे पण लावलेले आहेत. हे बघा इथे पण लावलेलं आहे, इथे पण लावलेलं आहे. आणि हे जे आहे ना, हे बघा हे ड्रेस आहे तिथे, हे फक्त अडीचशे रुपयाला आहे. कोणता पण घेतला ना अडीचशे रुपयाला. खूप सारी व्हरायटी आहे तिथे. हे बघा मस्त आहे एकदम. इथे पण लावलेले आहेत. हे बघा हे अडीचशे रुपये आणि साडी आहे ते साडेतीनशे रुपये फक्त. चला आता पुढचा स्टॉल बघा. इथे काय पण घ्या वीस वीस रुपयाला आहे. हे बघा सेल आहे हा वीस वीस रुपयाचा. हे बघा शार्पनर आहे वीस रुपये.
हा स्टेपलर आहे वीस रुपये. आणि तुम्हाला सगळं दिसतंय ना, हे सगळं वीस वीस रुपयाला आहे बघा. खूप सारे इथे सामान आहे. चला आता पुढचा इथे स्टॉल आहे, हा आदिवासी हर्बल ऑइल आहे बघा इकडे. ज्यांना केस वगैरे नाही त्यांना इकडे इफेक्टिव्ह असा स्टॉल आहे. हा ऑइल आहे. आणि आधा लिटर का बॉटल है, कैसा है? पंधराशेला आहे, डिस्काउंट करून सहाशे रुपयाला भेटणार. और ये क्या है? झाडाचं दूध आहे, ते पण केस सब हेअर के लिए ही आहे ना, हे सगळं केसांसाठीच आहे हे वाला. हा आता स्टॉल सगळीकडे आपल्याला बघायला भेटतोय, लास्ट टाइम पण होता. आणि इथे पुढचा स्टॉल आहे तो काही पण घ्या इकडे तीस तीस रुपये. हे बघा सगळं लेडीजची आर्टिफिशियल ज्वेलरी आहे इकडे. हा क्लिप आहे बघा मस्त एकदम, तीस रुपयाला आहे हा पण. हे कानातले आहेत, नाही चाफत आहे पण, हे पण तीस रुपये आहेत. आणि खूप सारं आहे बघा इकडे तीस तीस रुपयाला हे सगळं भरलाय. हेअर बँड आहे बघा, हा हा पण तीस रुपयाला आहे, हा पण तीस रुपयाला. हे कानातले तीस रुपये, कोणता पण घ्या तीस तीस रुपयाला आहे. चला आता पुढचा स्टॉल आहे तो पण सेल लागलेला आहे एकशे वीस रुपयामध्ये. काय पण इथे लहान मुलांची खेळणी आहेत इकडे. हे बघा हा पूर्ण सेट आहे, हा बघा हा पण एकशे वीस रुपयाला आहे. हे सगळे इथे जेवढे पण दिसतात आहेत ना इथे, हे एकशे वीस वीस रुपयाला आहेत. हे बघा मस्त आहे एकदम, गाडी आहे मोठीवाली. इथे हात गाडी पण आहे बघा, टाकून चालवायची. इथे सापशिडी आहे, खूप सारे इथे लहान मुलांसाठी आहे. हे बघा ही बॅट बॉल आहे इथे, ही मोठी गाडी आहे, फक्त एकशे वीस रुपयाला. चला आता आपला समोरच आहे कोकणी मेवा, महालक्ष्मी कोकणी मेवा इथे आहे बघा. आणि इकडे बघा आपण पहिलेच कोकणी उकडीचे तांदूळ कसे आहे?
हा सत्तर रुपये अर्धा.
सत्तर रुपये अर्धा किलो आहे. आणि लाडू कसे आहे?
सत्तर.
सत्तरला. कोणते पण आहे का?
नाही, शेवेचे साठ.
शेवाचे साठ रुपये. आणि आपला खाजा कसा आहे?
पन्नास.
पन्नास रुपये आहे. किती पाव किलो आहे?
नाही, दोनशे ग्रॅम.
दोनशे ग्रॅम आहे. त्यानंतर कोकम कसे आहे?
शंभर रुपये पाव.
शंभर रुपये पाव आहे. आणि या चिंचाचा गोळा कसा?
पन्नास रुपये.
पन्नास रुपयाला गोळा आहे हे बघा. आणि त्यानंतर इथे घावणे पीठ आहे, आंबोळी पीठ आहे, थालीपीठ आहे. हे कसं घावणे पीठ? साठ रुपये अर्धा किलो आहे. हे सगळे साठ रुपये आले.
नाही, आंबोळीचा सत्तरला, आंबोळीचा मिक्स आहे त्यामध्ये.
आंबोळी सत्तर आणि आणि थालीपीठ थालीपीठ पासष्ट रुपये.
थालीपीठ पासष्टला आहे.
आणि मालवणी वडेपीठ सत्तर रुपयाला आहे.
सत्तरला आहे.
आणि कुळीत पीठ
ऐंशी रुपये पाव.
ऐंशी रुपये पाव. आणि ही मिरची कशी आहे?
चाळीस
चाळीस रुपये. आणि ते आपल्याकडे ना तिळगुळ चटणी आहे, गावठी हळद आहे. कशी तिळगुळ चटणी?
चाळीस रुपये शंभर ग्रॅम.
चाळीस रुपये शंभर ग्रॅम. आणि गावठी हळद शंभर रुपये पाव आहे.
शंभर रुपये पाव.
हे बघा मस्त एकदम अस्सल गावठी. आणि मसाला कोणता आहे हा?
मालवणी मसाले स्पेशल एकशे पंच्याहत्तर रुपये पाव, सातशे रुपये.
मालवणी मसाला कितीला? एकशे पंच्याहत्तर रुपये पाव, सातशे रुपये किलो. मस्त एकदम. आणि कोकम सरबत, कोकम आगळ पण आहे. कोकम सरबत कसं आहे?
हा एकशे एक लिटरचा आहे तो दोनशे ला आहे. अर्काचा आहे तो एकशे अं, दहाला आहे.
अच्छा,
आगळ एकशे चाळीसला आहे, शंभरला आहे.
आगळ कितीला? एकशे शंभर रुपये.
अं, शंभरला आहे. आणि गावठी आगळ एकशे चाळीस.
गावठी आगळ एकशे चाळीस. आणि हा कोकम सरबत आहे तो दोनशे साठ, दोनशे वीसला आहे हा.
अं, दोनशे वीस.
आणि खूप सारा इथे आपला कोकण मेवा ठेवलेला आहे, मस्त एकदम. चला आता इथला पुढचा स्टॉल आहे, हा बॅगचा आहे, हा लेडीज बॅगचा आहे सगळा. हे सगळे लेडीज बॅग्स आहे. कसा आहे हे लेडीज बॅग?
हंड्रेड का है सर.
कोई भी आहे. हे बघा, ही शंभर रुपयाली रेंज आहे.
हंड्रेड ये वन फिफ्टी है, वन
आणि ही आहे ना, ही ही वन फिफ्टी वाली आहे बघा. और ये वाला ये भी वन फिफ्टी, ही पण वन फिफ्टी वाली रेंज आहे.
वन फिफ्टी
आणि ही मोठी वाली ही पण वन फिफ्टी आहे.
वन फिफ्टी.
हे आणि ही
ये वन ट्वेंटी है, ये वन ट्वेंटी.
ही एकशे वीस रुपयाला आहे ही बघा. आणि ही पण एकशे वीस रुपयाला. आणि ही मोठीवाली
ये वन ट्वेंटी है, ये वन फिफ्टी है.
हे बघा, ही एकशे वीस रुपयाला. आणि ही वाली पर्स कशी आहे? दोनशे रुपयाला. मस्त मस्त कलेक्शन आहे, लहानपणा लहानपासून मोठ्यांपर्यंत खूप मस्त कलेक्शन आहे. हे बघा इथे पण. चला परत आपण एकदा आलोय लेडीज साठी स्पेशल इकडे आहे सगळं. हे बघा, हे बघा आपण कैसा है ये? भी सौ रुपये है. ये कैसा?
एक सौ बीस.
हे हे एकशे वीस रुपयाला आहे. और ये मॅट है ना, लिपस्टिक है, ये कैसा?
सौ का दो है.
दीडशे दीडशेला दोन आहेत हे. आणि ये भी लिपस्टिक आहे, हे शंभर रुपयाला एक आहे.
सौ का एक है. पचास की एक है, वो भी लिपस्टिक.
आणि हे पन्नासला एक आहे, शंभर रुपयाला दोन आहे. आणि खूप सारं इथे लेडीजचा आपल्याला सामान दिसतंय आहे, मस्त एकदम. हे मोठंवाला आहे बघा. हे कसं? हा पूर्ण सेट आणि मस्त आहे. कितने काय आहे?
Four hundred.
चार चारशे रुपयाला आहे बघा, मस्त आहे. याच्यावर मिरर पण तुम्हाला येणार, खूप मस्त आहे. पुढचा जो स्टॉल आहे आता चप्पल आहे तिथे, सगळ्या लेडीज चप्पल आहे. फिक्स रेट आहे. खाली आहे ते वन फिफ्टी आणि मागे जे दिसणार आहे ना तुम्हाला ते टू हंड्रेडला आहे तिथे. हे बघा, हे वन फिफ्टी वाले आहेत. ह्याच्यामध्ये पण बघा किती व्हरायटी आणि किती कलेक्शन आहे ह्याच्यामध्ये. आणि ते टू हंड्रेड वाला आहे. मंडळीनं मला ना या हा जो मेला चालू आहे ना कोकण महोत्सव, ह्याच्यामध्ये मला एक गोष्ट खटकली आहे की म्हणजे इथे आपल्या मराठी माणूस कमी आहे आणि बाहेरची माणसं इथे खूप आहे. तर मराठी माणसांनो जागावा आणि जरा या इकडे आणि बघा, नाही तर आपला खतम. आणि आता पुढचा स्टॉल आहे, इथे पण बघणार ना, काय पण घ्या इथे फिक्स रेट तीस तीस रुपयाला आहे. डब्बे आहेत इथे, हे बघा. आणि छोटे छोटे इथे असे हे टोपल्या आहेत प्लास्टिकच्या, तीस रुपये फक्त. अजून काय पाहिजे तीस रुपयामध्ये? अजून मस्त एकदम तीस तीस रुपयामध्ये. आणि इथे पण हे बघा प्लास्टिकचं, याला काय बोलतात, वाडगं का काय बोलतात त्याला. आणि इथे पण हे तीस रुपयाला आहे. छोट्या छोट्या बरण्या पण आहेत. मसाल्याचं इथे भांडं आहे बघा, डब्बा आहे मसाल्याचा. इथे पैसे जमा करायला गल्ला फक्त तीस रुपयामध्ये. आणि खूप सारी व्हरायटी इथे पण आहे.
चला आता पुढचा स्टॉल बघूया. इथे इथे आहे ना, हे बघा
गोळ्या टाकायच्या डोक्यामध्ये.
सगळी ग्रोसरी आहे किचनची. हे बटाटा साल कैसा आहे?
हे हे घेतल्याच उद्या.
हे कसं आहे? पन्नास रुपये. आणि हे कितीला घेतला? हे पण पन्नास रुपयाला. कोणता पण पन्नास रुपयालाच आहे का सगळं? पकड आहे. हे बघा ही गाळणी आहे तीस रुपयाला. आणि त्यानंतर आहे हे बघा इथे सुरी आहे, कवरवाली सुरी आहे ही बघा, मस्त एकदम. कैसा आहे? पन्नास रुपये. हे बघा. त्याच्यानंतर इथे खूप सारं इथे बघायला भेटणार आहे. सगळ्यांची अलग अलग रेंज आहे, मस्त आणि स्वस्तामध्ये. हे इथे पुढे पापड वगैरे आहे, इथे टेस्टिंगला पण ठेवलेलं आहे. ते बघ कसे आहे पापड आहे? साठला एक आहे, शंभर रुपयाला दोन आहे. आणि इथे असं टेस्टिंगला पण ठेवलेले आहेत. मस्त आहे ना, घे ना खाऊन बघ, खा कसे आहे बघ, मस्त आहेत. ज्योतीला आवडतात हे. आणि हे कसे आहेत हे वाले? कुठल्या कुठले पण घ्या, साठ रुपयाला एक, शंभरला दोन आहे बघा. आणि सगळे तुम्हाला टेस्टिंगला पण इथे ठेवलेले आहेत, कुठले पाहिजे ते. हे बघा साबुदाणा घे, तुला पाहिजे ना, तुला साबुदाण्याचे आवडतात ना, हे वाला, हे बाई साबुदाण्याचे आहेत, घे टेस्ट कर. आणि इथे हे बिस्किट पण आहे. बिस्किट कसे दादा? हा पन्नासला एक, साठ रुपयाला एक आणि शंभरला दोन आहेत. कोणता पण ना, कोणता पण घ्या, खूप सारी व्हरायटी आहे. आणि कुरडाई साठ रुपयाला, साठ आणि सत्तर रुपयावाली आहे. मस्त एकदम. इथे टेस्टिंग पण करू शकतात आहे, म्हणजे तुम्हाला कंप्लेंट नको काय घरी गेल्यावर खराब आहे वगैरे, इकडे खाऊ बघून हे करा. चला आता इथे आलोय आपण, मस्त एकदम. इथे गजरे आहेत हे वाले, हे बघा नकली आहेत पण असली वाटतात आहे. कसे आहे? कोणता पण शंभर रुपये. हे बघा कोणता पण घ्या शंभर रुपये. आणि खूप सारे व्हरायटी आहे, मस्त एकदम. आणि हा चाफ, हा चाफ कितीला आहे? हा पन्नास रुपयाला एक आहे. आणि केसा कितीला आहे नकली? हे एकशे वीस रुपयाला आहे. आणि खूप सारं सामान आहे याच्याकडे. हे बघा, हा बघा हा पन्नास रुपयावाला आहे. आणि हे जे आहे ना, हे कितीला आहे? हा हे बघा हे शंभर रुपयाला आहे. ह्याच्यामध्ये पण व्हरायटी आहे बघा, मस्त एकदम. त्यानंतर इथे पुढे तवेवाला आहे. हे सगळे लोखंडी तवे आहेत, इडलीचे आहेत, प्लेन तवे आहे, कढाई आहे, खूप मस्त मस्त आहे. मोठी कढाई पण आहे इकडे. चला आता पुढचा स्टॉल जो आहे ना, हा पूर्ण मुखवास आहे, राजस्थानी मुखवास. वा, हे थोडं अलग वाटतंय, फर्स्ट टाइम मी बघितलंय हे. मस्त एकदम. हे बघा किती व्हरायटी आहे बघा याच्याकडे पण, मस्त आहे राजस्थानी. आणि हे राजस्थानी लोणचे आहेत, ह्याच्यामध्ये पण खूप सारी इथे व्हरायटी आहे बघा. हे कोणचं आहे?
चेरी, स्वीट चेरी आहे.
स्वीट चेरीचा पण लोणचं आहे. अरे वा, कैसा आहे?
सौ का पाव.
शंभर रुपये पाव. कोई भी को कोणता पण घ्या, शंभर रुपये पाव आहे. बघा किती सारी व्हरायटी आहे. राजस्थानी लोणचे आहेत हे. आपण माहीमच्या मेल्यामध्ये बघितलं तर किती व्हरायटी आहे बघा. ठिकाणं चालू झाली होती ती इथपर्यंत शंभर रुपये पाव आहे, मस्त एकदम. चला आता पुढचा स्टॉल आहे, हा किचन आहेत. कितीला बघितला?
कितीला भाऊ हे? कोणता पण घ्या, शंभर शंभर रुपये. हे बघा, शंभर रुपयाला. हे पण शंभर रुपये, हे पन्नास रुपये. आणि हे वरचेवाले हे शंभर रुपये, हे शंभर, हे शंभर आणि खाली पन्नास आहेत. आणि याच्यावर काय नाव लिहून देणार काय? नाव लिहायचे किती? पन्नास रुपये. याच्यावर नाव लिहून भेटणार तुम्हाला स्पेशली. चला, आता पुढचा स्टॉल आहे, हा घागरा आहे. घागरा है ना ये? कैसा दिया भाई ये?
कौन सा वाला?
ये वाला पहला वाला?
ये बारह सौ.
बारह सौ रुपये. और बाजू वाला?
इसमें का भी बारह सौ, ये भी बारह सौ, इसमें का सोलह सौ.
सब बारह सौ. ये सोलह सौ रुपया. और ये वाला नीचे वाला रखा है वो?
ये वाला तीन हजार वाला.
हाँ, हे तीन हजार वाला सेट आहे पूर्ण, मस्त आहे. आणि याच्याकडे ज्वेलरी पण आहे. हे बघा, हे कैसा आहे?
ये छोटा वाला.
हा छोटा वाला आहे, कोणाला लहान मोठी साईज लागते ना. हे कैसा दिया?
साढ़े नौ सौ का पूरा सेट है.
साडे नऊशेचा पूर्ण सेट आहे. म्हणजे एवढा हेवी पण नाही आहे, एकदम लाईट आहे. आजकाल हेवी कोण घालायला मागत नाही ना, म्हणून हे बघा, साडे नऊशेचा सेट आहे हा बघा, मस्त वाटतं एकदम लहानवाला. Thank you.
ये ऐसे दुपट्टा है.
आणि याचा दुपट्टा आहे हा बघा, हा वाला पूर्ण सूट आहे, थ्री पीस हा. हा बघा, पुढचा स्टॉल आहे ना, इथे लहान मुलींचे इकडे कपडे दिसतात आहे. हे बघा, मस्त एकदम पूर्ण. अ, कितने साल का है ये?
ऊपर जो है वो तीन साल के ऊपर की बेबी का है.
तीन साल, तीन वर्षाचा वरती जावर. ये नीचे वाला?
नीचे जो है वो ढाई साल के अंदर.
ढाई साल का के छः महीने का.
से लेके ढाई साल.
कैसा क्या रेंज है इसका?
ये वन फिफ्टी के.
ये वन फिफ्टी का. और ऊपर वाला?
टू फिफ्टी का.
टू फिफ्टी का है. और ये नीचे वाला सेम रखा है कि अलग साइज है? अच्छा, सेम है, खाली व्हरायटी इथे अलग अलग आहे. मस्त एकदम. चला, आता आपण जरा आहे ना खाद्याच्या स्टॉलवर जाऊया. इथे पाणीपुरी, दहीपुरी हा तर स्टॉल असतो. आणि हा जो आहे ना आगरी कट्टा. आणि हे बघा, इथे मस्त एकदम त्यांची मेजवानी इथे मांडलेली आहे. इथे कोलंबी आहे, पापलेट आहे. काकी, पापलेट कसे आहे?
दोनशे रुपयाचा एक.
दोनशे रुपयाला एक आहे. आणि हा काय बांगडा? बांगडा कसा?
शंभर रुपयाला आहे.
शंभर रुपये. आणि सुरमईचा तुकडा आहे ना हा? सुरमई कशी? दोनशेला एक ना? दोनशेला एक आहे. आणि आपले मांदेली शंभरला एक आहे. असं मस्त एकदम इथे प्रिपरेशन करून देणार. आणि इथे मस्त बसायला वगैरे जागा इथे मस्त. आणि इथे पुढे बघणार ना, मटन रस्सा आहे, चिकन रस्सा आहे, चिकन सुक्का आहे, कोंबडी वडे आहे. इथे सगळा मेनू इथे लावलेला आहे. खेकडा आहे, वजरी थाळी आहे, खिमा पाव आहे, कलेजी पाव आहे आणि मस्त इथे सोल कढी आणि इकडे खिमा पाव, कलेजी पाव वगैरे सगळं. किती कितीला? ती पन्नास रुपये. हा, मस्त एकदम. हे बघा, पूर्ण एकदम मेनू लाईनीमध्ये आणि बसायला एकदम व्यवस्थित सिटिंग अरेंजमेंट, आरामात बसून खाऊ शकतात. पुढचा जो स्टॉल आहे हा चाटचा स्टॉल आहे. हा बघा, मस्त इथे तुम्हाला चाट बघायला भेटणार आहे. हा बघा, हा वडा चाट, समोसा समोसा चाट इथे. कैसा प्लेट आहे?
हे तीस रुपये, हे तीस रुपये, हे वीस रुपये. त्यानंतर जिलेबी आहे आणि इथे छोले भटुरे पण भेटून जातील. आणि आता आपण पुढे आलो ना, हे सगळे इथे सोडाचे ते कॉकटेल, मोजिटो वगैरे सगळे इथे भेटणार. आणि इथे थोडेफार गेम्स इथे ठेवलेले आहेत, हे बघा. आणि इथे हे कुल्फी वगैरे आहे. आणि पुढे आल्यावर जो सेशन आपल्याला लागतो ना, हा पूर्ण राईड्स तुम्हाला जे इथे करायचे आहेत ना ते सगळे इकडे भेटणार. तर आपण एक एक करूया ना, त्यांचा भाव विचारूया किती आहे. पहिली लहान मुलांसाठी राईड आहे ही. कशी आहे इथे राईड? पन्नास रुपये, मस्त आहे एकदम. आणि त्याच्यानंतर इथे पुढची ही राईड आहे, ही डिस्को राईड आहे. ह्याचा पण आपण भाव विचारूया कितीला आहे. कितीला आहे राईड? शंभर रुपये राईड आहे बघ. आणि त्यानंतर आहे ही बघा, ही गोल गोल फिरते ना, ही राईड आहे. आपण त्याचे पण विचारूया कितीला आहे ते. हे बघा, ही राईड पण आहे ना, ही पण शंभर रुपयालाच आहे. पन्नास शंभर रुपये अशीच रेंज आहे, जास्त काय हे नसणार आहे. आणि आता त्यानंतर आहे ना, ही पण एक लहान मुलांचीच राईड आहे. ही पण आहे ना, ही पन्नास रुपयाला आहे, ही राईडवाली, ही लहान मुलांची. आणि ही जम्पिंगवाली बघूया आपण कितीला आहे ती. हे बघा, ही पण पन्नास रुपये आहे ही वाली. लहान मुलांचे जे राईड्स आहेत ना, ही पन्नास रुपयाला आहे. आणि ही जी बोट राईड आहे ना, ही कितीला आहे? ही शंभर रुपयाला आहे ही वाली. चालू होईल आता ही पण. ही त्याच्या पुढची जी आहे ना, ही सुनामी राईड आहे, अजून चालू आहे पण अजून कोण गेलं नाही. ही पण शंभर रुपयालाच आहे. आणि आता आपल्याला ही जायंट व्हील दिसतोय ना, केवढा मस्त एकदम जायंट व्हील आहे बघा. आणि हा जो जायंट व्हील आहे ना, त्याची आपण बघूया किती प्राइस आहे. किती आहे भाई एक का? शंभर रुपयाला आहे. हे बघा, मस्त एकदम. आणि हे पुढे समोर दिसणार ना, हे जम्पिंगवाला आहे, बलून जम्पिंगवाला. हे जे आहे ते पन्नास रुपयाला लहान मुलांसाठी आहे. आणि हा जो आहे हा शंभर रुपयाला, मस्त एकदम. चला आता आपण ना गेमच्या काउंटर्सवर जाऊया इथे. आणि हा जो पहिला काउंटर्स आहे ना, इथे आहे ना तुम्हाला असे बॉल भेटणार, पाच सहा बॉल भेटतात. कैसा आहे भाई बॉल काय आहे? पन्नास रुपयाला सहा भेटणार. अशी इकडे टाकायचे, जे काय तुमची इथे काउंटिंग पूर्ण होईल तेवढी तिकडे तुम्हाला असं प्राईज भेटणार. अठरा आलं, एकोणीस आलं, तसं तुम्हाला इथे गिफ्ट आहे. आम्हाला फक्त बास्केटच भेटलं इथे. काय भेटलंय? फक्त बास्केट आणि सूपच भेटलंय मला, बाकी काय इथे भेटलेलं नाही. चायचं गाळणी भेटलेली आहे. आणि त्या पुढे आहे ना इथे ही रिंग टाकायचे, हे रिंग मध्ये पण कधीच काय नाही भेटत. कैसा रिंग का भाई? पन्नास रुपयाला सहा आहे बघा. जिंकला तर तुम्हाला काय भेटेल त्यामध्ये.
पण मला तर कधीच नाही काय भेटलेलं आहे ना बाबू इथे.
मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे.
आणि इथे बघा, हे ग्लासा पाडायची आणि ग्लासा पाडून तुम्हाला इथला काय टॉईस पाहिजे ना तो सगळा भेटणार.
आज आपल्या आयोजकांमार्फत त्यांच्या वतीने आजच्या या भव्य असं कोकण महोत्सवामध्ये
कैसा आहे? शंभर रुपयाला तीन चान्स आहे. ते ग्लास सगळी पाडायची आणि मग जे पाडलं तर तुम्हाला आवडलं आवडेल ते घेऊन जावा.
आपल्या सर्वांच्या मनोरंजनासाठी.
आता तुमचा ना इकडे फिरून वगैरे होईल ना सगळं खाऊन वगैरे, तर या साईडला नाही इथे हे बघा, हे इथे संगीताचे प्रोग्राम चालू आहे, इथे डान्स वगैरे होतात, सांस्कृतिक कार्यक्रम इकडे होतात आणि हेच इकडे चालू आहे. हे बघा मस्त एकदम कोकण महोत्सव जो अंधेरीला होता.
खाऊन टाकायचं, मजा करायची.
आणि आता आपण भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन कोकण महोत्सवमध्ये, नवीन कोणत्या तरी एका एपिसोडमध्ये.
आज आहे उद्या कोणी पाहिजे नाही, पण तरी सुद्धा आपण निराश व्हायचं नाही कुठल्याही गोष्टीने. एक शायर म्हणतो की रख हौसला वो मंजर भी आएगा, रख हौसला वो.
तिथपर्यंत गुड बाय.